नमस्कार, वास्तविक महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आनंद. आपण सध्या आहोत तहसील कार्यालय माजलगाव या ठिकाणी. संपादित क्षेत्र गट नंबर 20मध्ये फुले पिंपळगाव शिवार आहे. त्या शिवारातील काही जागा वाटप झालेली होती, पण ते क्षेत्र निश्चित करण्यात आलं नाही. त्या संदर्भात काही फुले पिंपळगाव येथील नागरिक उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांना संबंधित कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय यांच्याकडून त्यांच्या कुठल्याही मागणीची दखल घेतली जात नाही. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर हा आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत सलीम बापू. बापू, काय सांगताल, काय प्रकरण आहे नेमकं?
हे फुले पिंपळगाव गायरान जमीन मोजणीची फीस भरून घेतली गायरान धारकाकडून. 33 लोक आहे टोटल. शासनाने जे गायरान दिलेलं आहे ह्यांना, तर हे हद्द खुणा करू म्हणून नेहमीच शासनाकडे अर्ज करतात, नेहमी शासनाकडे निदर्शनामध्ये आणून देतात. प्रशासन, भूमी अभिलेख, तिथले सानप साहेब, तिथले सोनवणे साहेब हे दुर्लक्ष करतात आणि पोट हिस्सा म्हणून मोजणी करू बरं का असं त्यांना सांगतात. कारण की नेहमीच हे लोक पैसे भरून बी त्यांच्याकडं डेप्युटी कलेक्टर साहेब माजलगाव त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा निदर्शनामध्ये आणून दिलं. माजलगावचे तहसीलदार साहेब त्यांच्या पण सुद्धा ह्या लोकांनी आणून दिलं. पण यांची कलेक्टर साहेब बीड जिल्हा त्यांच्यासुद्धा निदर्शनामध्ये आणून दिलं आणि त्यांचे भूमी अभिलेखचे शिंदे साहेब अधीक्षक त्यांच्या बी निदर्शनामध्ये आणून दिलं. पण हे लोक त्यांची शासन दखल घेत नाही आणि जाणून बुजून यांना टाळाटाळ करतात, कारण की मागासवर्गीय म्हणून माझा असा आरोप आहे. कारण की आपण पैसेवाल्याची मोजणी तात्काळ करून देतात एका दिवसामध्ये आणि मागासवर्गीय समाजची तुम्ही एक वर्ष झालं पैसे भरून घेतले आणि तुम्ही ते मोजणी करून देत नाही. त्यांना सांगतात की तुम्ही कोर्टामध्ये जा. कोर्टामध्ये जायचं का का हे कोण सांगणार कोर्टामध्ये जा म्हणून? तुम्ही पैसे कशाला भरून घेतले त्यांचे? याच्यासाठी त्यांच्या उपोषणाला आंबेडकर विचार मोर्चाच्या वतीनं माझा पाठिंबा. आणि
किती लोक आहेत त्या गटामध्ये?
33 लोक आहे त्या गटामध्ये, 33 लोक एकूण. तर ह्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला हद्द खुणा करून द्या, अर्ज कोणा. तसंही शासनाकडं या लोकांनी वर्ग 1 असं शासनाचा एक GR आहे, वर्ग एकचाच शासनाकडे GR आहे, त्या GRची सुद्धा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी झालेली नाही. कारण की हे लोक वर्ग एकसाठी बी भांडतात, तर एक वर्ग एक यांची जमीन करण्यात आतापर्यंत आली नाही. कारण की माजलगावचे तहसीलदार साहेब, माजलगावचे डेप्युटी कलेक्टर साहेब यांनी कुठेही लक्ष केलं नाही आणि त्या फुले पिंपळगावचे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे यांच्या जाणून बुजून त्यांना वंचित ठेवण्याचं काम शासन करतो व अधिकारी करतात.
मोजणीची फीस भरूनही तुम्ही आरोप केलेला आहे, मोजणीची फीस भरून देखील आमची जमीन ही मोजली जात नाही, तर त्याच्यावर तुमचा आरोप कुणावर आहे? कोण तुम्हाला असं टाळाटाळ करत आहे?
सानप साहेब त्या ठिकाणचे अधिकारी भूमी अभिलेखचे आणि सोनवणे साहेब हे दोन अधिकारी काहीतरी काढतात, कुणाचं ऐकतात कुणाचं नाही ऐकतात. कारण की त्यांच्या पाठीमागं कुणाचा बळ आहे राजकीय, ते काय समजू शकत नाही. अरे हे सर्व लोक गोरगरीब लोक आहे, यांना काही न्याय मिळत नाही. ते नेहमी रोज शासनाला जाऊन त्यांच्या दारामध्ये बसतात आणि शाहीर साहेब बिचारे सकाळी उठतात, त्यांच्या दारामध्ये जाऊन बसतात, पण यांचा कुणी ऐकत नाही आणि ह्या लोकांचा कुणी ऐकत नाही. शासन दुर्लक्ष करतो.
याची वरिष्ठ कार्यालयाकडे काही तक्रार काही केली का?
केली ना, यांच्या वरिष्ठाकडे शिंदे साहेबाकडे तक्रार केली. मी तोंडी बोललो त्यांना, आता फोन लावलो म्या भूमी अभिलेखचे अधीक्षक साहेब, पण त्यांच्याकडून सुद्धा दुर्लक्ष होतो या कामासाठी. ते सुद्धा पाठबळ करतात अधिकारीचा, ते सुद्धा अधिकारीला मदत करतात, असा माझा आरोप आहे.
काय सांगताल साहेब?
आम्ही 2 वर्षापासून मुळात ही गायरान जमीन 1992ला काही लोकांच्या नावची झाली, सातबारा भेटल्या. 2011ला काही लोकांच्या भेटल्या आणि त्या ऑर्डरवर प्रत्यक्ष कलेक्टर साहेबांनी अशी भूमी अभिलेखला सूचना आहे की ही जमीन ज्या लोकांचे गायरानधारक आहेत त्या गायरानधारकांची जमीन मोजून त्यांची त्यांची मोजून देऊन बाकीची जमीन ताब्यात घ्यावी. आम्ही 2 वर्षापूर्वी मी स्वतः सार्वजनिक फीस जमा करून जवळजवळ 64,000 रुपये फीस भरून, ती फीस भरताना आम्ही उल्लेख केला होता अर्जामध्ये की आम्हाला आमच्या 33 लोकांच्या हद्दखुणा करून देण्यात याव्या करिता हा अर्ज आम्ही दाखल केला. आणि तो अर्ज बघून संधान साहेब 2 वर्षापूर्वी जे होते त्या संधान साहेबांनी तो अर्ज बघितला आणि 64,000 रुपये फीस भरून घेतली. आणि ती फीस भरून घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी संधान साहेबांनी बदली करून घेतली. त्याच्यानंतर सानप साहेब आले, सानप साहेबालाही आम्ही त्या संदर्भात बोललो. सानप साहेबांना सांगितलं की बाबा तुमच्या हद्दखुणेच्या आमच्या मार्फत होत नाही, आम्ही तुम्हाला पोटहिशाप्रमाणे नोटिसा काढलेल्या आहेत, आम्हाला ती पोटहिशाची नोटीस मान्य नाही. करिता आम्ही 2 वर्षापासून या ऑफिसला फेटे मारून थकून गेलो. मी साहेब आजारी आहे, तरीही मी या अधिकाऱ्याला भेटून निवेदनं देऊन कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, भूमी अभिलेख बीडला दिलेला आहे, शिवाय माजलगावच्या डेप्युटी कलेक्टरला निवेदन दिलं, शिवाय तहसीलला निवेदन दिलं, भूमी अभिलेखला निवेदन दिलं, तरीही कुठली दखल घ्यायला तयार नाहीत. करिता आमचं म्हणणं एक आहे, आज या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, ज्याप्रमाणे हद्दखुणेचा अर्ज आम्ही दाखल केला त्या हद्दखुणेच्या अर्जाप्रमाणे तुम्ही फीस भरून घेतली आणि पोटहिस्सेच्या नोटिसा आम्हाला मान्य नसताना मान्य नाहीत आणि ज्या अर्जाप्रमाणे हद्दखुणेच्या आम्हाला नोटिसा पाहिजे होत्या त्या अधिकाऱ्यांनी नोटिसा काढलेल्या नाहीत. आजही ते म्हणतात तुम्हाला पोटहिस्सेच्या नोटिसा काढता येतात, हद्दखुणेचा अर्ज आम्हाला कोर्टाकडून तुम्हाला फीस भरून कोर्टाकडून ऑर्डर घ्यावं लागेल, त्यावेळेस आम्ही मोजून देतो. आमचं म्हणणं एक आहे, जर आम्हाला कोर्टाकडून आम्हाला मोजणीचे जर ऑर्डर काढून घ्यायची होती, हे जर आम्हाला अगोदर सांगितलं असतं तर 64,000 रुपये फीस आम्हाला आम्ही भरली नसती. आमचं म्हणणं एक आहे की आम्ही 64,000 रुपये आम्हाला कोर्टात जायचं सांगतात तर 64,000 रुपये आमची फीस का भरून घेतली? अर्ज बघितल्याशिवाय तुम्ही 64,000 रुपये फीस भरून घेतलेली नाही. तुम्ही अर्ज बघितला, अर्ज होता हद्द कोणाचा, त्याप्रमाणे तुम्ही 64,000 रुपये भरून घेतले आणि पोटहिस्सेप्रमाणे नोटिसा कसा काढतात? आमचं म्हणणं एक आहे की आम्हाला ज्याप्रमाणे फीस भरून घेतली त्याप्रमाणे आमच्या हद्दखुणा करून देण्यात यावेत, एवढंच आमची मागणी आहे. आम्ही जोपर्यंत आमच्या हद्दखुणा होत नाहीत, आम्हाला लेखी आम्हाला भेटत नाही अधिकाऱ्याकडून, तोपर्यंत मी उपोषणावर ठाम आहे. आम्ही सर्व लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. एवढीच आमची मागणी आहे की आमच्या हद्दखुणा करून देण्यात याव्या, याच्या पलीकडे आमचं काहीही म्हणणं नाही. आम्ही कोर्टात जायला तयार नाहीत. आम्हाला कोर्टात जाणारे अधिकारी सांगणारे कोण? जर तुम्हाला अधिकारी तुम्ही आम्हाला म्हणता, अधिकारी म्हणतात की कोर्टामध्ये जा, तुम्ही अधिकारी कोर्टात जा म्हणण्याचा अधिकार काय तुम्हाला? जर अधिकार होता तर तुम्ही आमची फीस का भरून घेतली? आमची फीस भरून घ्यायची नसती, आम्ही कोर्टामार्फत ऑर्डर काढून घेतली असती ना. आमची ऑर्डर, आमची हद्द खुणेचा अर्ज असताना देखील तुम्ही पोठिशाची नोटीस काढता. हा कुठला नियम आहे, हा कुठला कायदा आहे? हा आम्हाला मान्य नाही. करिता आमचा आमरण उपोषण चालू आहे.
तर हे होते फुले पिंपळगाव शिवारातील गट नंबर 20 मधील संबंधित व्यक्ती महेंद्र साळवी. वास्तविक महाराष्ट्रासाठी मी आनंद घडशिंगे, माजलगाव.